नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पावसाळा स्पेशल कांदा भजींची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी पाच ते सहा कांदे घेतले आहेत. आता आपण कांदे कट करून घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपण कांद्यांवरची सर्व साल काढून घेणार आहोत. कांद्यावरील सर्व साल काढून झाल्यानंतर आता आपण हे कांदे कट करून घेणार आहोत. आता आपण हे कांदे उभ्या आकारामध्ये एकदम बारीक असे कट करून घेणार आहोत. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण कांदे कट करून घेणार आहोत. आता आपले संपूर्ण कांदे कट करून झाले आहे. आता आपण हे कांदे मोकळे करून घेऊ. कांदे मोकळे करून झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून ओवा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, एक टीस्पून हळद, एक टीस्पून जिरे. आता आपण यामध्ये दोन टेबलस्पून बेसन पीठ थोडे थोडे करून टाकून घेणार आहोत. बेसन पीठ टाकताना थोडे थोडे करून टाकावे, जेणेकरून बेसन पीठ खूप जास्त प्रमाणात लागणार नाही व आपले कांदा भजी कुरकुरीत असे होईल. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मिठामुळे कांद्याला पाणी सुटते, म्हणून कांदा भजी करताना नेहमी मिठाचा वापर शेवटी करावा, जेणेकरून आपली कांदा भजी एकदम कुरकुरीत असे होतील. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण याचे लगेच भजी बनवण्यास घेऊ. त्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. आता आपले तेल चांगल्या प्रकारे गरम झाले आहे. आता आपण यामध्ये कांदा भजी सोडून घेऊ.
आता आपण आपल्या कांदा भजीला दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपण कांदा भजी एका बाजूने पलटी करून दुसऱ्या बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांदा भजीला दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण कांदा भजी तेलामधून काढून घेऊ. गरमागरम अशी कांदा भजी बनवून तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.